पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं त्रिशताब्दी वर्ष असून या निमित्तानं देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आणि भारतीय जनता पार्टी परभणी जिल्हातर्फे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त कार्यशाळा संपन्न झाली. एकोणीस मे रोजी भारतीय जनता पार्टी जिल्हा परभणीच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त कार्यशाळेला मोठा प्रतिसाद मिळाला असून या दरम्यान व्यासपीठावर पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर, प्रमुख वक्ते माजी आमदार रामरावजी वडकुते, प्रवीणजी साले, नवनिर्वाचित भाजपा जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, माजी जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख, प्रशांत सांगळे, विठ्ठलराव रबदडे, राजूरकर गायकवाड यांच्यासह जिल्ह्यातील सर्व भाजपा सदस्य, मंडळाचे अध्यक्ष, महिला मोर्चा, युवा मोर्चा, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी जे कार्य उभं केलं, त्यांच्या विचारांवरती चालणारं पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं सरकार देशामध्ये आणि राज्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार कार्य करत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा विचार, त्यांच्या कार्याची ओळख प्रत्येक गावापर्यंत पोहोचवण्यासाठी ही कार्यशाळा होती आणि खऱ्या अर्थाने पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा वारसा चालवण्याचं काम भारतीय जनता पार्टीचं केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार करत आहे. धन्यवाद.
जयंतीच्या निमित्त भारतीय जनता पक्षाने पूर्णपणे देशामध्ये आणि राज्यामध्ये अहिल्यादेवी जयंतीचं साजरी करायचं ठरवलं.
ठीक आहे, ठीक आहे. पाकिट आहे कोणाच तरी इथं पडलेलं आहे, येऊन घेऊन जा.
जयंती साजरी करत असताना <clears throat> त्यांच्या कामाचा उजाळा, त्यांनी घेतलेले घाट हे स्वच्छ करून जनतेला त्या घाटापर्यंत माहिती द्यायची, जे काही पुनर्जीवन त्यांनी बारवाचं केलं ते सुद्धा करायचं आणि अहिल्यादेवीचा इतिहास, त्यांनी ज्या पद्धतीनं राज्यकारभार केला, अतिशय उत्तम राज्यकारभार केला, त्या नवीन युवा पिढीला माहिती असावी या उद्देशाने त्यांचा इतिहास सर्व जनतेपर्यंत पोहोचण्याचा उद्देश राज्य शासनानं आणि देशातल्या केंद्र शासनानं ठरवला आहे.
चला, सर्व या ठिकाणी आलेले कार्यकर्ते नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्षांचा या ठिकाणी सत्कार करतायत, त्यांना विनंती आपण त्या ठिकाणी जाऊन सत्कार करावा.
मी समाजाचा घटक म्हणून या निमित्तानं दोन्ही शासनाचे मी धन्यवाद मानतो, कारण ज्या मातेनं जगात नाव कमवलं, राज्यकारभार तिचा जगात उत्तम आहे अशा प्रकारचं सगळ्या देशामध्ये आणि जगामध्ये नोंदलं, त्या मातेचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचून लोकांमध्ये जागृत करण्याचं काम या निमित्तानं होईल अशी माझी खात्री आहे.
माजी आमदार आदरणीय रामरावजी वडकुते, इथले दोन्ही जिल्हाध्यक्ष व सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यशाळेतनं आज आम्ही अहिल्यादेवींच्या चरित्र्यावर प्रकाश टाकला असून पुढील एक महिनाभर आम्ही अहिल्यादेवींचं चरित्र घरोघरी जाऊन, विविध वस्तींमध्ये जाऊन महिला, युवकांना, वृद्धांना समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत व थोरा मोठ्यांची चरित्र सर्व समाजापर्यंत गेली पाहिजेत असा मानस या सरकारचा असल्यामुळे त्या अंतर्गत आजची ही कार्यशाळा होती.